मला असं वाटलं की माझ्या आईवडिलांनी मला प्रेम करून मोठं केलं पण राजकीय जन्म माझ्या ह्या सर्व तुम्ही सर्वांनी दिला आणि राजकारणामध्ये तुमचा जन्मच दिला नाही तर माझ्या मायबाप बीड जिल्ह्यातल्या तुम्ही सर्वांनी मला देशाच्या उच्च सभागृहात पाठवलं त्याच्यामुळे तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो त्या आमच्या सर्व माता भगिनी त्यांना रक्षाबंधनाच्या औचित्य दोन दिवसा तीन दिवसापूर्वी झाले त्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्यासोबत असलेले पंचायत समितीचे सदस्य पिंटूजी ठोंबरे बंडूजी चौधरी आष्टीचे आदरणीय महादेवजी टोके किरण आहेर आणि या गावचे सर्वच नावं घेता येतील असे सर्व प्रमुख शिरापूरचे असेल आमचे सबेपूरचे पण इकडे आलेत सर्वजण ते सर्व त्या कालपासून वाट पाहतात अशा सर्व आमच्या माता भगिनी पण तुमचं खरोखर कौतुक करूत्रचलन करताना एक बोललो कोणी तरी की जे तुमचा निकाल लागला तेव्हा आठ वाजेपर्यंत चूल पेटवली नाही शहारे उमटतात की एवढं प्रेम का केलं जनतेनं की बीड जिल्ह्यातल्या तुमच्या सर्वांचं एक लेकरू समजून तुम्ही मला एवढं प्रेम केलं खरोखरच कौतुकास्पद आहे एवढं प्रेम जगात इथून मागे कोणावर केलं नसेल बीड जिल्ह्यानं तेवढं प्रेम तुम्ही माझ्यावर केलं म्हणून आपण खासदार झाले खासदार होण्याचं स्वप्न आपल्यासारख्या सर्वसाधारण घराने जनमलेल्या मुलांना बघणं सोपं नाही तुमच्या आमच्यातलाच एक मी आहे त्याच्यामुळे तुमची मागणी जी काय असेल ती माझ्यावर हक्कानं सर्वाधिक हक्क तुमचा असला पाहिजे ना आहे त्याच्यामुळे तुम्हाला मागणी करायचा रास्त अधिकार आहे पण मला पूर्ण करताना काही बंधन आहे कारण मला फक्त पाच कोटी फंड आहे आणि आपल्याला आठशे गावामध्ये बीड जिल्ह्यातल्या लीड आहे आणि फक्त पाच कोटी पाच कोटीमध्ये त्याच्यात जीएसटी जाते आणखी म्हणजे आपल्याला वर्षाला चाळीस गावं पन्नास गाव सुद्धा दहा दहा लाख दिला तरी चाळीस गावं होतात बघा आता आठशे गावाला किती वर्षे लागतील पाच वर्षात दोनशे गावं पंचवीस वर्षे खासदार मला राहावं लागेल तो आठशे गावं ठीक आहे ते विनोदाचा भाग जाऊ देत पण तरी पण तुम्हाला मी पहिल्यांदा एक शब्द देतो की तुम्ही ज्या तीन मागण्या माझ्याकडे केल्यात त्यातील कुठलीही एक मागणी तुम्ही सांगा सगळे जण विचार करू तुम्हाला सभामंडप द्यायचा आहे तुम्हाला मशानभूमी द्यायची की तुम्हाला शाळेच्या ग्राउंडला कंपाऊंड कायदे तुम्ही बोलला त्याच्या तीन मागण्या केल्या त्याच्यातलं कुठले द्यायचे तेवढी मागणी तुमची प्रामुख्याने मी पहिल्या याच्यामध्ये मंजूर करून तुम्हाला एक काम देतो असं तुम्ही कुठलंही सांगा तुमच्या मनावर तुम्ही सर्वजण मिळून मला तीन पैकी तीन म्हणलात तर सध्या अवघड आहे एक खासदार नाही आणि तसा जर विचार केला तर आता मला प्रत्येक ठिकाणी सांगायची वेळ खासदाराचं काम काय आहे तर खासदारा रेल्वे आली का कुठं आणली नॅशनल हायवेचं काही काम कुठं काही अडचणीत आहे का, का। केंद्राच्या याच्यात सर्व आमच्या तरुण मंडळी सुद्धा तुम्हाला पण सर्वजण आता मोबाईल बघायला सर्वांना कळतंय जिथं अन्याय व्हायला तिथं आपण गेलं पाहिजे हे <laughs> सर्व ज्या गोष्टी आहेत पोस्टाच्या बाबतीत कुठे अडचण जे केंद्र शासनाच्या आख्यारीत विषय येतात ते खासदाराकडे येतात तरी पण तुमची अपेक्षा आता सध्या जिल्हा परिषद मेंबर कुणीच नाही आपल्याला आता कर्मधर्म नशीब तुमचं चांगलं कमी कमी आमदार तरी आपल्याला इथं आपला आहे त्याच्यामुळे या सर्व गोष्टीतून करताना बाकी काही गोष्टी तुमचा अपेक्षा असणं स्वाभाविक आहे पण या अपेक्षा पूर्ण करताना मला पण काही बंधन आहेत पण मी तुम्ही जे काही सांगाल ते मी तुमच्या मनावर सोडतो तुम्ही म्हणला सभा म्हणतात तर आजच जे आहे तुम्हाला दहा लाख रुपये बंड लगेच देतो तुम्ही सांगा तुम्ही म्हणला स्मशानभूमी तर मशानभूमी सुद्धा कुठल्या ना कुठल्या याच्यातून करून तुम्हाला देतो दुसऱ्या फंडातून जर झाले मी असं एक तर काम तुम्हाला देतो आणि खासदार फंडाचं नाव मला पण लावायचं तुम्हाला काय तुमच्यापेक्षा मलाही लावायचंय आणि आपण शंभर टक्के खासदार फंड इथे द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करू आणि झाले तर दोन पण करू पण एकचा शब्द मात्र नक्की देतो आणि मला कालच यायचं होतं कारण माझ्याकडे कर तुम्ही परवा आले काही जर कार्यकर्त्यांनी या बोलले मी रविवारचा टाइम दिला पण परत पुन्हा आमच्या इथे याला यायचं होतं याच्या आपलं मद मदन जाधवच्या तिथे दोन वाड्याला तर ते हा त्या वाड्याला येत असताना की नाही इथून जाऊ लगेल म्हणून असं बोलल्यामुळं काल येता येता पण काय झालं अतिवृष्टी झाल्यामुळे तिकडे दोन माणसं जिल्ह्यामध्ये वाहून गेले त्याच्यामुळे तिथं जाणं पण तेवढी जबाबदारी खासदार म्हणून आपली होती म्हणून मी तिकडे गेलो त्याच्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो की काल आलं नाही आणि आज पण मी साडे अकराला येतो होतं मला बीड जिल्ह्याच्या बाहेर दोन पडायचं होतं किती तास लागतं धरलं दोन तीन तास दुसरंच होतोय ता ठीक आहे आता त्याला इलाज नाही कारण रोडवर येणारे म्हणले की थांबवतात थांबावं लागते कुणीतरी चहा प्या म्हणते आता एवढं प्रेम करणार पुन्हा भेटणार आहे तुमचा चहा तुमचाच चहा तुमचीच हार तुमचं सगळं आणि मला टाईमच द्यायचं आहे ना जेवढा मिळतंय तेवढा द्यायचा प्रयत्न करतो आणखी आठ दिवस अधिवेशन राहिले अधिवेशनाला मला संध्याकाळच्या विमानानं जायचं ही कार्यक्रम संपत नाही त्याच्यामुळे संध्याकाळचं विमान काही सापडणार नाही इथलं त्याच्यामुळे आता परत आणखी पाच तास प्रवास पुण्याला करावं पुण्याच्या विमानानं जावं लागणार ठीक आहे तिच्यात काही काही विषय नाही तर पुण्याहून ना जाणार आहे या सर्व गोष्टीतून तुमचं एवढं प्रचंड प्रेम आहे आणि हा एक विषय एवढाच नाही पण मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे की हा विषय विकासाच्या कामापुरता मर्यादित जरी तुम्ही बोलला असला पुराचं दवाखान्याचं काम आहे आमच्याकडे बऱ्याच महिलांचे कॅन्सरचे काही प्रकार असतात तुमच्याकडे काय का असतात याच्यासाठी सुद्धा आमच्याकडून पैसे देता येतात ते मी देतो माझ्या फंडातले कमी पडलं तरी दुसरे जे देतो कुठलं पुणे असेल तुमचं संभाजीनगर असेल त्या दवाखान्यात एखादं बिल जर आपलं चार दोन लाख झालं तर तिथं सुद्धा पंचवीस तीस टक्क्यापेक्षा बिल आपण कमी करून आपल्याला कुठ पाहिजे ते आपल्या लोकांना साथ द्यायचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादा मी खासदार मी त्याच्यात आहे आणि ते मी करत असं तुम्हाला माझ्या दोन्ही तिन्ही पी चे नंबर जे दवाखान्यात बघतोय तो राम गवळी त्याचा नंबर आम्ही टाकलेले आणखी परत टाकायचे सर्व जर घ्या माझा नंबर फेस टाईमला लागतो जे तिकडे आयफोन फोन म्हणजे नसल तुम्हाला काय अर्जंट असेल तर माझ्या रेग्युलर नंबरवर तुम्ही मेसेज टाकला तर मी तुम्हाला कॉल बॅक शंभर टक्के करणार कर म्हणजे कारण त्याची झोपतच नाही रात्री बारा वाजले फक्त मेसेजला कारण फोन जर घेतला आता फोन चालू झाला फोन नाही ना उचलला ना ना तर मी तुम्हाला बोलतोय समोरचा कार्यकर्ता कुठल्या ह्याच्यात असं माहित नाही उचित नाही म्हणते त्याच्यापेक्षा लागत नाही म्हणलं तर बरं त्याच्यामुळे मेसेजला रिप्लाय म्हणतो शंभर टक्के देतो आणि थोडस काम करण्यात वेळ आपला जातो जातो त्याच्यामुळे माझा फोन रेग्युलरली तुम्हाला फेस टाईम लागेल मला मेसेज मिस कॉल पडला तरी मी करतो परत या सर्व गोष्टी सांगायचं याय त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी त्या अडचणी असतात आपल्या शेतकरी कुटुंबाचा आपण ग्रामीण भागात आहोत दवाखाना हा आपल्यासाठी खूप महत्वाचा हो विषय आहे आणि बाकी दवाखान्यासाठी सुद्धा जे काही मदत करतात ते जे पॅनलवर दवाखाने असोत नसोत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही कधीही सांगा आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करू आता बीडला इथे सर्व गोष्टी तुम्हाला बीड दवाखाना जवळ आहे पण आपल्याला जे मोठे आजार असतात त्याच्यासाठी सर्व गोष्टीसाठी पण बाकी कुठल्याही गोष्ट काही अडचणी तर कधीही काही सांगा त्याच्यासाठी खासदार म्हणून मी तुमच्या बरोबर आहे तुमचाच एक मुलगा म्हणून तुम्ही मला एवढं प्रेम केलंय स्वतःच्या आई वडिलांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं की नाही मला माहित नाही त्याच्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही केलं त्याच्यामुळे तुमचं सर्वांचा आणि आपल्या बीड जिल्ह्यामध्ये दहा वाजेपर्यंत कुणीही देवलं नाही रात्री निकाला शंभर टक्के मला त्याचा अभिमान असला पाहिजे आणि तुमचा सर्वांचा गर्व असला पाहिजे की तुम्ही सर्वांनी एवढं प्रेम केलं बाकीच्या विषयी पुन्हा वेळ ज्यावेळेस त्यावेळेस बोलला आणखी रोहतवाडीला जायचंय रोहतवाडीच्या नंतर काहीतरी मला वाटतं करंजी जवळ कुठलं तरी गाव आहे तिथं जायचंय घाटा पिंपरी काय तिथं जायचं म्हणजे एवढी आणखी दोन तीन गाव आहेत आणि एक गेवळे तालुक्यात ता एक बीड तालुक्यात एक पाटोदा तालुका पाटो ता ता परत नाशिक तालुका रस्त्याने दौरा कळाला की ते प्रेम आता बघा सफेपुरून मी तिकडे रोज भेटतोय पण नाही आणि इकडेच केला आम्हाला एवढ्या एवढ्या वेळा तर माझं तिथं सापडलं असतं सफेपुरू वाल्यानं इतर यायला जेवढं अंतर आहे तेवढं माझं घर पलिकडे पण तरी ठीक आहे आला ते कौतुक आहे तुमचं काम मी जे जे ऐकून घेतो जे म्हणतात ते प्रामाणिकतेने प्रयत्न करणार आहे माझा जेवढा खासदार फंड आहे त्याच्यातून वर्षाला चाळीस गावं देता येत असले तरी सुद्धा शंभर गावं कसे देता येतील पुन्हा तरी आली शंभर गाव कृषी करता येतील असं माझं मानस आहे आणि पाच वर्षामध्ये आपल्याला पाचशे गावाला फंड द्यायचा आहे मंदिरात बसून सांगतो देणारच आहे काही ठिकाणी आता सुद्धा खासदारांचा थोडा थोडा कसा काय कुठा करून बंड घेतोय त्यांचं नाव त्यांचं बजरंग बजरंगोरेंनी खासदार यांच्या प्रयत्नातून एवढं ते लागलं इराज नाही त्याच्यामुळे आपल्या काहीतरी तळमळ केली पाहिजे धडपड केली तर होते आणि जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतात विम्याचा प्रश्न असत जे जे प्रश्न शेतकऱ्यांचे केंद्राशी निगडीत आहे त्याच्यासाठी तुमचा खासदार झटतोय आणि मला वाटतंय तुम्हाला असं कुठे वाटलं का ह्याला मतदान केलं याय आरामपूर गेलं ती तिकडेच गेलं असं तुम्हाला जर वाटलं असलं तिथं मंदिराचं दोनदार पडत आहे तुम्हाला कधी पाच आता वाढला का खासदारला तुम्ही वर्ष झाला निवडून दिलं काहीतरी रोड आहे का नाही मला एवढं सांगा नसलं तर चुकलं म्हणा चुकलं तर मी झैर माफी मागणार तुम्ही सगळ्यांची पाय धरून मला काय नाही मला काय म्हणजे असं नाही तुम्ही माझ्या वडिलासारखे सर्वजण आहात माझे तरुण मंडळी सुद्धा एवढे आक्रमकतेनुसार म्हणजे मनातून चेहरे चेहरेच सांगतात तुमचे की तुमचं किती प्रेम एवढं प्रेम तुमचं आहे वेळोवेळी आणखी आज थोडा वेळ कमी आहे अखंड सत्तेच्या निमित्तानं जरी आलो असलो तरी पुढच्या काळात अलकी कुठल्या ना कुठल्या निमित्त मी गावात येईल आणि एकदा घंटा दोन घंटे मस्त जेवायला घ्या मला सुंदर चक्की